City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर ब्राह्मणी येथे बैलपोळा व तान्हा पोळा मोठा उत्साहात साजरा करण्यात आला. ब्राह्मणीमधील सर्व गावकरी, पोलीस पाटील पिंटू भाऊ निंबाळकर, सिटी इंडिया न्यूज उपसंपादक मंगेशजी गमे यांच्या हस्ते शेतकऱ्यांचा बैलपोळा व बालगोपाळांचा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला व ब्राह्मणीतील पोलीस पाटील पिंटू निंबाळकर यांच्या हस्ते व सिटी इंडिया न्यूजचे उपसंपादक मंगेश गमे, रामदास चव्हाण, अतुल सावरकर, अनिलजी धनगरे, राकेश वानखेडे, आकाश कुंभारे, राहुल धनगरे, निशांत धनगरे, दिवाकर चांदेकर यांच्या हस्ते करण्यात आला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी अजय हिवराडे, कळमेश्वर.